नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे गुराडे दिलेलो आहे आणि अजित सदाशिव गुरव याचा तर लग्न झालेला आणि आता आज पूजा ही पूर्ण भाग मी तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे. हे बघा, मी आता त्यांच्या घरी चाललो इकडे आणि थोड्या टायमात तुमका मी इकडे पूजा दाखवतोय. हे बघा, हे त्यांचं असं घर आहे इकडे.
सूत म्हणाले, ऋषी श्रेष्ठ, या संदर्भात आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. प्रजे हितदक्ष सांगत नावाचा एक राजा होता. श्री सत्यनारायण प्रसादाचा त्याग अपमान केल्यामुळे त्याला ते दुःख सोसावे लागते. एकदा राजाने केला त्याने अनेक दिवस श्वापदांची शिकार केली. नंतर विश्रांतीसाठी तो एका वटवृक्षाच्या सावलीत आला. तेथे त्याने काही गुरांची एकत्र जमून भक्तियुक्त मनाने भगवंताचे पूजन करीत असल्याचे पाहिले. राजाने पूजा पाहिली, पण गर्वाने तो तेथे गेला नाही व नमस्कार पण केला नाही. कोपाने मात्र राजापुढे प्रसाद ठेवून तो ग्रहण करण्याची विनंती केली. परत येऊन गोपबांधवाने श्रद्धेने प्रसाद भक्षण केला, संतुष्ट झाले. प्रसाद भक्षण न केल्यामुळे राजा मात्र अतिशय दुःखी झाला. त्याचे 100 मुलगे धन धान्य व अन्य ऐश्वर नष्ट झाले. श्री सत्यदेवाच्या प्रसादाचा त्याग केला, त्यामुळे त्याने माझे सर्व वैभव नष्ट केले असे त्याच्या लक्षात आले. हे लक्षात आल्याने गोपांचे जे पूजन केले ते त्वरित उपस्थित झाला. त्यानंतर त्याने गोपजनासह भक्तियुक्त अंतःकरणाने भगवान श्री सत्याचे पूजन करून प्रसाद घेतला. श्री सत्यदेवाच्या प्रसादाने धन धान्य व अन्य वैभवासह 100 मुलगे त्याला परत मिळाले आणि पृथ्वीवर सर्व लोकांचा उपभोग घेऊन शेवटी मोक्षावर त्याला पोचला. सूत म्हणाले, ऋषिश्रेष्ठ, परम दुर्लभ श्री सत्यनारायण व्रत करतो किंवा त्याची परम पुण्यकारक कथा भक्तियुक्त मनाने श्रवण करतो त्याला श्री सत्यनारायण कृपेने धनधान्यादिक सर्व प्रकारे ऐश्वर प्राप्त होते. दरिद्री माणसाला धन मिळते, बंधनात सापडलेला बंधमुक्त होतो, भीती कसं निर्भय होतो आणि इच्छित फळ प्राप्त करून शेवटी सद्भोगाला जातो. ऋषी अशा प्रकारे परमभाविक इच्छित पूर्ण करणारे असे व्रत मी तुम्हाला सांगितले. जो मानव भक्तिभावाने व्रत करीतो निसंशय मुक्त होईल. या कलियुगात विशेष फलप्रद असे व्रत सांगितले, कारण कोणताही मानव हे व्रत करू शकतो. या सत्यदेवाला कोणी काल, कोणी सत्य म्हणतात, कोणी ईश्वर म्हणतात, कोणी सत्यदेव, कोणी सत्यनारायण या नावाने हे व्रत परिचित आहे. अशा प्रकारे विविध रूपे धारण करणारा, सर्व भक्तांची इच्छा पूर्ण करणारा हा सनातन भगवान कलियुगात श्री सत्यनारायण व्रतरूप्याने प्रख्यात होईल. ही कथा नियमितपणे जो वाचील किंवा श्रवण करील त्याची सर्व पापे श्री सत्यदेवाच्या कृपेकडून नष्ट होतील. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथायां पंचमोऽध्यायः.
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल पार्वतीपते हर हर महादेव. श्री सत्यनारायण महाराज की जय. दोघांनी डोळ्यात पाणी लावून घ्या. अद्य पूर्वचरितवर्तमानम् एवं गुणविशेषण विशिष्टाया शुभ पुण्यतिथोः मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं सरस्वती पुस्तकरूपी सरस्वती पूजनं करिष्ये. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. आणि स्वतः लावून घ्यायचं. हरिद्रास्वर्णवर्णाभ्यास सर्व सौभाग्यदायिनी सर्वालंकार मुखादेवितो प्रतिगृहीतां श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. नाना परिमलद्रव्याणि च समर्पयामि. स्वतः लावून घ्यायचं. जरा हात लावून घ्यायचे. नाना परिमलद्रव्याणि च समर्पयामि. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. हात जोडायचे. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनम् अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारणभावेन रक्षस्वं परमेश्वरं. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेषणं यद्विजितं मया देव परिपूर्णं ततस्तु मे. रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि पुत्रार्थ देहि धनदेहि सर्वार्थकामश्व देहि मे. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. प्रार्थनां समर्पयामि.
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान काम. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी, तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सर्वेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी गौरी माता, तुझ ऐसे नाही, चारी श्रमलो परंतु ना बोले काही, काली विवाद करता पडलो प्रवाही, तेथून लागे पावस नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती जगलाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून गुण पुरविला आशा, नरहर कल्याण झाला पदकंबल. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, हरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी भवभवती विक्राळा, ब्रह्मांडे माळा, त्रिशे कंठा काळा त्रिनेत्री माळा, लावण्या सुंदर मस्तकी माळा, दुनिया जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा गौरा देवी विचारा, अर्धांगे पार्वती सोनांच्या माळा, ऐसा शंकर शोभे वनमाळा गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी गंगा सागर मंथन केले. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव.
सुंदर वदनारी, पंचारत मनमोहन शरकोटी देवी सवाचे उच्चारी, रघुटी रगना कासा अंतारी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. पाहिन रूप तुझे, जय हरि पूजन भावे ओवाळीन देव मा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया. श्री सत्यनारायण महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. जय जय रघुवीर समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाता मुकुटी धराळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. या कुंदेंदुतुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री सत्यनारायण महाराज की जय.
जन्म दिला मातेने, पालन केलं पित्याने, अजितरावांचं सौभाग्य लाभलं सद्गुरु कृपेने.
हां. हे बघा, आता पूजा झालेली आहे आणि आता दर्शनासाठी इकडे दर्शन घेतात इकडे माणसं.
चांगलं पार पाडलं आहे की नाही? उगाच तरी काहीतरी करण्यापेक्षा दोघांचं पण अभिनंदन.
वरती बघ, प्रसाद दिसत बी ना.
जेवणाची ऑर्डर देऊची आहे काय?
जेवण पण चविष्ट होतं. म्हणजे काही काहीतरी केलेलं नव्हतं. पण फणसाची भाजी केला याहो, त्याच्या लक्षात येत नाही ते तू सांग. त्याच्या कसं
नाही, त्याका पटत नाही माझे काय विचार. माका सगळं लक्षात येतं, पण त्याका पटत आता म्हटलं माघारी.
काही गोष्टी
त्यामुळे मुंबईत.
देवाच्या काही गोष्टी.
हा, एक.
हे बघा, आज सत्यनारायणाची महापूजा, त्याच्यासाठी महाप्रसादी चाललेली आहे. आणि हे बघा, ही माणसं इकडे जेवण बनवतात तिकडे. हे बघा, काय काय तयारी चालली आहे ती बघा. भाजीच बघा किती आहे ती. हे बघा, असं काम करतं तिकडे. हे बघा, ही आमची मोठी आहे एकदम. आमची बीबी इकडे कशी ढवळतात ती बघा. हे बघा, फोडल्यात पण एकदम सरसरावून दिला ना. हे बघा, आवाजच बघा काय आहे तो. त्या मनान बघा जेवण कसं असतं. ही काय काय चाललं? चाय चालली आहे इकडे. हे बघा, चाय ठेवलेली आहे इकडे गॅसवर. गरम करू का? प्रत्येक कामात चाललेली तिकडे आज पूजेनिमित्त. अजून काय काय करूचा? होय, लवकर करा, गरम पण लय होता. लशी बिशी करा लवकर. लाईट नाही आहे, त्याच्यामुळे जरा गोंधळ हा. हे बघा, तुमका इकडे जेवण दाखवते मी आता. हे बघा, इकडे बनवतं तिकडे. इकडे जेवण तयार केलेला.
काय करू?
दाखव, काय काय बनवलेलं तर दाखव ना. हे बघा.
बघा.
ही कोबीची भाजी आहे.
ह्यो भात.
हो, भात दाखवता बघा, उघडून दाखवता भात.
जेव केव्हा?
हो, संध्याकाळी जेवणार तर. हे बघा, ही अजून भाजी इकडे वांग्याची भाजी तयार होतात. हे बघा, ही जेवण बनवणारी माणसं तिकडे. गावच्या पद्धतीत आमच्याकडे इकडे घरणी म्हणतात. हे बघा, कशी भाजी बनवल्यानी बघा, एकदम सुरसुरीत भाजी. आता कड इलेलो भाजी आहे ती बघा. आज काय काय बनवलास, काय काय आज?
लॅपशी.
शाबास.
बटाटा, वांगा, वाल भाजी, गोडी डाळ, आमटी, भात.
भरपूर पदार्थ.
पापड, लोणचा.
भरपूरच पदार्थ आज.
कोबीची भाजी.
कोबीची भाजी.
काय जनता भाजी नाही केला आज?
जनता नाही.
जनता नाही, कल झाली असणार ती.
कल झाली, हो.
हा, त्याच्यामुळे आज ही भाजी आहे.
आज नाही हो.
धन्यवाद.
हा.